बऱ्याच वर्षापासून जी मागणी होती की मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा देण्यात यावा आणि तो दर्जा आज केंद्रामध्ये अ, निर्णय आज घेण्यात आलेला आहे. त्यामुळं सर्वच अ, मराठी बांधवांना याचा आनंद झाला आणि खूप वर्षाची प्रलंबित मागणी होती ती आज आपली मराठी भाषा जी आहे ती राज्यभाषेचा दर्जा तिला देण्यात आलेला आहे. त्यामुळं मी अ, केंद्र सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. आणि कुठंतरी या दरवेळी आपण बघायचो की मा महाराष्ट्रामध्ये देखील मराठीच्या अ, विषयामध्ये लोकांच्या चर्चा चुकीच्या असायच्या, परंतु आज केंद्राने संमती दिली, त्यामुळं मराठीला अभि अभिभा राज्यभाषेचा दर्जा आज प्राप्त झालेला आहे.
मराठी माणसाची अस्मिता म्हणून.
हे जे सरकार काम करतं आहे ते भारतातलं हे सा महाराष्ट्राचं जे सरकार आहे ते जसं मोदी साहेब केंद्रात काम करत आहेत त्याच पद्धतीने आज आमचे याच तालुक्याचे सुपुत्र महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार अ, एकनाथजी शिंदे देखील काम करतायत. खरं तर प पंच्याहत्तर वर्षात कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला नाही, परंतु आमच्या शिंदे साहेबांनी निर्णय घेतला आणि ज्या गोमातेला आम्ही माताच म्हणतो त्या मातेला देखील राज्यमाता म्हणून दोन दिवसापूर्वीच निर्णय घेतला आणि आज मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा दिला. खरोखरच हे काम जे चाललेलं आहे ते अ, हिंदुत्वाचं रक्षण करण्याचं काम या सरकारकडून चाललं आहे.